हर घर तिरंगा रॅलीने दुमदुमली कावली नगरी. हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत लाभचंद मूलचंद राठी विद्यालयाअंतर्गत तिरंगा रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमुळे संपूर्ण कावली नगरी दुमदुमली आहे. नुकतीच विद्यालयाच्या वतीने तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅली अंतर्गत तिरंग्याचे महत्त्व प्रत्येक नागरिकांना सांगण्यात आले. तिरंगा झेंड्याचा कुठेही अपमान किंवा खाली पडलेला दिसू नये, त्याचे महत्त्व विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी गावातील नागरिकांना सांगितले. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या हाती तिरंग्याविषयी माहितीचा फलक देण्यात आले होते. या माहितीचे फलक गावातील नागरिकांना एक आकर्षण ठरले. या तिरंगा रॅलीमध्ये पाच ते दहा या वर्गातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. ही तिरंगा रॅली बँड पथकाच्या सोबत संपूर्ण गावांमधून काढण्यात आली होती. गावातील नागरिकांसोबत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. तसेच गावातील काही कर्मचारी देखील यामध्ये सहभागी झाले होते. तिरंगाला सर्वांसाठी आकर्षण ठरले हे मात्र नक्की. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी अतुल टाले, जिल्हा प्रतिनिधी, अमरावती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.